आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. यवतमाळमधील चौसाळा जंगलात 15 मे रोजी एक मृतदेह आढळल्यानं खळबळ उडाली होती. त्या मृतदेहामागचं गूढ उकलण्यात यवतमाळ पोलिसांना यश आलं आहे. पोलीस तपासामध्ये धक्कादायक उलगडा झाला असून मुख्याध्यापक पत्नीनंच पतीला विष देऊन त्याचा खून केला आणि विद्यार्थ्यांच्या मदतीनं पहाटेच्या सुमारास मृतदेह जंगल परिसरात जाळून टाकल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शंतनू देशमुख यांचा तो मृतदेह असल्याचं पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालंय. शंतनू 13 मेच्या सायंकाळपासून बेपत्ता होता. तो सनराईज इंग्लिश मीडियम स्कूल येथे शिक्षक म्हणून कार्यरत होता, तर त्याच ठिकाणी पत्नी निधी ही मुख्याध्यापिका होती. प्रेमविवाह असल्यानं तो आईवडिलांपासून विभक्त राहत होता. जंगलात मृतदेह मिळाल्याची माहिती पसरताच शंतनूसोबत बारमध्ये असणाऱ्या मित्रांमध्ये कुजबूज सुरू झाली. पोलिसांनी मित्रांची चौकशी सुरू केली. त्यावेळी एकाच्या मोबाईलमध्ये शंतनूचा 13 मे रोजीचा फोटो दिसला. त्यांच्या अंगातील सदरा आणि मृतदेहाजवळील कपडाचा तुकडा हे दोन्ही सारखेच आढळून आले होते. तेथून पोलिसांची तपासाची दिशा निश्चित झाली. पहिल्यांदा आरोपी पत्नी निधीनं पोलिसांना गुंगारा दिला. मात्र तिच्या घरात आढळलेली अंडरवेअर आणि मृतदेहाच्या अंगातील अंडरवेअर एकाच कंपनीची असल्यानं पोलिसांचा संशय अधिक बळावला. तिच्यावर मानसिक दबाव निर्माण करत निधीनं हत्येचा संपूर्ण घटनाक्रमच कबुलीतून सांगितलाय. मृतदेह जाळण्यास मदत केलेल्या 3 अल्पवयीन विद्यार्थ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.